होळी आणि रमजान एकाच वेळी आले की देशाच्या काही भागांमध्ये प्रचंड तणाव निर्माण होत असतो. हिंदू आणि मुस्लिम समाज एकमेकांच्या समोर उभे राहतात, पण गोव्याच्या काही भागातील मुस्लिम बांधवांनी देशासमोर चांगला आदर्श ठेवला आहे. यातील एक भाग म्हणजे वाळपई तालुका. या तालुक्यात 27 मार्चला शिमगोत्सव मिरवणुकीत सहभागी झालेल्या हिंदूंना स्थानिक मुस्लिम बांधवांनी पिण्याच्या पाण्याची सोय केली होती. कारण ज्या मार्गावरून ही मिरवणूक जात होती त्या मार्गावर दूरपर्यंत कसलेच दुकान नाही. त्यामुळंच मुस्लिम बांधवांनी ठिकठिकाणी रस्त्याकडेला टेबल ठेवून तब्बल 10,000 पिण्याच्या पाण्याच्या बाटल्यांची सोय केली होती. एकमेकांच्या धर्माचा आदर करणाऱ्या वाळपईतील शिमगोत्सवाचा हा खास रिपोर्ट.
वाळपयचो शिगमो जेन्ना आमी म्हणटा तेन्ना आमी हिंदू, मुस्लीम, क्रिस्तांव सगळे जाण मेळोन आमी एकवटान आमी शिगमो हो वाळपय साजरो करता. जरी हो वाळपयचो शिगमो जो आसा तो हिंदूचो एक व्हडलो सण जावन आसा, तरी पण जे मुस्लीम भाव जे आयज आसा तेंच्यांनी हांगासर एक आमकां एक तराचें एक व्हडलें एग्जाम्पल सेट करून दिल्लें आसा. तें म्हटल्यार तेंच्यांनी आयज ह्या शिगमोत्सवाक 10,000 बॉटली फ्री डिस्ट्रिब्यूट करपाचें तेंच्यांनी डिसिजन घेतलें आसा आनी त्या प्रमाणे तुमी म्हाज्या फाटल्यान पळोवंक शकता तेंच्यांनी हांगासर स्टॉल्स लायिल्ले आसा. सद्या रमजान म्हयनो चालू आसा. रमजान म्हयन्यान मुस्लीम भावाचो उपास सगळ्यांचो चालू आसा आनी जेन्ना आमी तेंचे कडेन उलयले तेंच्यांनी आमकां सांगलें की उपास जेन्ना आसता तेन्ना मनशाक कशे त्रास जाता ते आपल्याक खबर आसा आनी ताकाच लागून हे जे फ्लोट्स आसात किंवा रोमटामेळ आसात ते पार्टिसिपंटांक कोणाक कसलो त्रास जावचो न्ही, उदक तांकां इजिली अवेलेबल जावचें आनी हेकाच लागून तेंच्यांनी आयज 10,000 बॉटली हांगासर वाळपयन हाडून तेंच्यांनी फ्री डिस्ट्रिब्यूट करपाक तेंच्यांनी स्टार्ट केल्लें आसा. आनी हें आमकां गोंयान एक सगळ्यान व्हडलें जे आमचे युनायटेड हिंदू, मुस्लीम, क्रिस्तांव जे आसा आमी युनायटेड रावता न्ही तेंचे आमकां एक व्हडलें एग्जाम्पल हांगासर सेट करून दिल्लें आसा.
आयज जशें तुमकां खबर आहा, वाळपय शिगमोत्सव जावपा आसा. थोड्याच वेळान शिगमोत्सवाची तयारी चालू जाल्ली आसा आनी शिगमोत्सव सुद्दां फ्लॅग ऑफ जातलो. आनी तुमी जर हे स्पॉटार जर पळयत जाल्यार 100 ते 150 मिटर हे सायडीक आनी 100 ते 150 मिटर ते सायडीक एकूय दुकान ना हांगा. आनी आमकां आयज जे लाभलेले आमचे सगळे जे फ्लोट्स घेवन जे गोंयाभरांतल्यान जे लोक येयल्ले आसा, रथ घेवन येयल्ले आहा, आमकां तांकां त्रास जावंक जायना म्हणून आमी एक जेस्चर ऑफ ब्रदरहूड म्हणून एक सगळे फ्रेंडांनी आमचे जे मुस्लीम भाव आसा तेंच्यांनी सगळ्यांनी मेळोन जे उदक, फ्री उदक जे डिस्ट्रिब्युशन करपाचो आमी प्रयत्न केल्लो आसा. आनी आमी लोकां कडेन मागता की तेंच्यांनी हांगा येवन फ्री उदक जे आहा तेजी फेसिलिटी अवेलेबल करून घेवपाची.
टोटल कितले बॉटल हाडले तुमी आयज?
टोटल आमी 10,000 बॉटल्स आयज डिस्ट्रिब्यूट करतले हे स्पॉटार.
ओके, आनी
एकीच कडेन दवरला.
एकूच कडेन दवरला हांगा आनी एक जे स्पॉट आहा ते वाळपय दवरला. सिटी हॉल आसा न्ही, थंय सुद्दां तेंच्यांनी एक स्पॉट दवरला, because थंय रथ एंड जातले न्ही, सो फ्लॅग ऑफ.
तुमी हे उदक डिस्ट्रिब्यूट करपाचें कारण कितें?
ना, आमकां अशें दिसलें की एक जे बॉन्डींग आसा, हो आमचो एक स्टेट फेस्टिवल जावन आसा शिगमोत्सव आसा तो, आनी आमकां परत परत अशी ऑपॉर्च्युनिटी मेळना. सो आमकां दिसता की एक सिंबल ऑफ ब्रदरहूड, एक भाईचाऱ्याचो जो सिंबल आसा तो उबारून येवपाक जाय. आनी दुसरी गजाल, आमी रमजान आसा, आमी रमजानान आतां उपास दवरता, तो आमकां खबर आसा की जेन्ना तान लागता जाल्यार कितलो त्रास जाता. सो तो त्रास जो आसा तो आमचे भाव जे आयज आमकां वाळपय येयल्ले आहा तांकां जावचे न्ही म्हणून आमी हो आयज उदक डिस्ट्रिब्युशनाचो प्रोग्राम दवरला.
हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि गोव्यातील घडामोडी नेमकेपणानं जाणून घेण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.